शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे. कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही.
केंद्र सरकारने नुकत्याच जाहीर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसले असून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी या प्रमुख मागणीसाठी येवला तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने येवला तहसील कार्यालयाला निवेदन देण्यात आले आहे. दरम्यान मागणी मान्य न झाल्यास येत्या 1 ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयात धरणे आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. यावेळी तहसील कार्यालय येथे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरकारने लोकसभेमध्ये अर्थसंकल्प जाहीर केला, पण या संकल्पामध्ये शेतकऱ्यांविषयी कोणत्याही प्रकारची तरतूद केली नाही. शेतकऱ्यांचं कुठलंही हित या सरकारने जोपासलं नाही. आज या देशातील शेतकरी अडचणीत आलेला आहे आणि अडचणीत असताना या देशातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणं हे अत्यंत आवश्यक आहे. अशी परिस्थिती असताना अधिवेशनामध्ये अर्थसंकल्प मांडताना केंद्र सरकारने शेतकऱ्यांविषयी कुठलीही ठोस भूमिका घेतली नाही. त्यामुळे आज आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन आमच्या शेतकऱ्यांच्या काँग्रेस पक्षातर्फे निवेदन देऊन भावना कळवल्या आहे की संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. येत्या 1 ऑगस्ट 2024ला आम्ही तहसील कार्यालयामध्ये शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर त्याचबरोबर कर्जमाफीबद्दल आम्ही येथे धरणं आंदोलन करणार आहोत.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.